लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैतला समजतं राहुल अजून ऑफिसमध्ये आलेला नाहीये, हीच योग्य वेळ आहे, आपण त्याच्या केबिनमध्ये जाऊन त्याचे बँक स्टेटमेंट चेक करूया असा विचार करून अद्वैत राहुलच्या केबिनमध्ये येतो आणि फाईल चेक करू लागतो. परंतु त्याच वेळेस राहुल तेथे येतो. राहुलला पाहून अद्वैत दचकतो आणि फाईल खाली पडते. राहुल विचारतो, तू येथे काय करतोय? अद्वैत त्याला खोटं सांगतो की मी सेलिब्रिटी डिझाईनची फाईल शोधायला आलोय. मी आकांक्षाला विचारलं तर ती म्हणाली तू येथे नाहीये म्हणून मी स्वतःच आलो. तर राहुल त्याला म्हणतो, थांब मी तुला देतो, आणि तो सेलिब्रिटी डिझाईनची फाईल त्याला देतो. अद्वैत तेथून निघून जातो. राहुल खूप खुश होतो आणि विचार करतो, तू ती फाईल घ्यायला नव्हता आला, काय शोधायला आला होता मला माहिती आहे, पण तुला ते कधीच सापडणार नाही. इकडे नैनाच्या घरी एक मावशी येते आणि ती संगीताला सांगते की मी एक खूप आनंदाची बातमी घेऊन आली आहे. तू सांगितलं होतं ना की नैनासाठी एखादं स्थळ पहा, कोल्हापुरातलं एक डॉक्टर आहे आणि त्याला नैनाशी लग्न करायचंय. हे ऐकून संगीताला खूप आनंद होतो, परंतु ती विचारते त्याला नैनाबद्दल सगळं माहिती आहे ना? ही मावशी सांगते, हो माहिती आहे, नैना लग्नातून पळून गेली होती हे त्याला माहिती आहे, तरीसुद्धा त्याला नैनाशीच लग्न करायचंय, तो सगळं सांभाळून घेईल. हे ऐकून संगीताला खूप आनंद होतो. मावशी विचारते, त्यांना कधी बोलवायचंय, लग्नाची बोलणी करायची आहे ना? संगीता म्हणते, आजच्या आज बोलून घे, आपण नैनाचं लग्न ठरवून टाकू. नैना हे सगळं ऐकते आणि तिला जबर धक्काच बसतो. इकडे कला आणि रजनी स्वयंपाकाची तयारी करत असतात. त्याच वेळेस अद्वैतही घरी येतो आणि तो लगेचच नैनाला इशारा करतो की मला रूममध्ये भेटायला ये. नैना आणि अद्वैत हे रूममध्ये भेटतात. अद्वैत नैनाला सांगतो की राहुलला आपल्या बोलण्यावरून संशय आलाय, त्यामुळे त्याने आता आपला कोणतेही पुरावे भेटू द्यायचं नाही असं ठरवलंय. नैना म्हणते, हो हे तर खरं आहे, पण आपल्याला त्याच्याविरुद्ध पुरावे शोधावेच लागतील, तो खोटं बोलतोय. तू तर म्हणाला होता ना मी सगळे पुरावे शोधून काढील, मग आता काय झालं? अद्वैत चिडून म्हणतो, तूही म्हणाली होतीस मी कमीत कमी प्रयत्न करतोय, तू तर काहीच करत नाहीये. यावरून या दोघांमध्ये भांडण रंगतं. दोघे एकमेकांना आगाऊ अति आगाऊ म्हणून तेथून निघून जातात. सरोज हे सगळं पाहते. हे दोघे एकमेकांच्या रूममध्ये का जाताय? सकाळी ती जाते, संध्याकाळी हा जातो, यांच्यात नेमकं काय चाललंय हाच प्रश्न सरोजला पडतो. इकडे अद्वैत त्याच्या रूममध्ये असतो. तेवढ्यात राहुल तेथे हिशेबाची फाईल घेऊन येतो आणि सांगतो, मला तुला आठ लाखांचा हिशेब द्यायचा आहे. तर अद्वैत म्हणतो, थांब मी कलाला बोलवतो, तिच्या समोरच सांग. अद्वैत कलाला मेसेज करतो. ही मेसेजची रिंगटोन सरोजलाही ऐकू येते आणि तिला समजतं की अद्वैतने तिला बोलवलं असेल म्हणून ती अद्वैतच्या रूममध्ये चालली आहे. त्यामुळे सरोजचा संशय आणखीनच वाढतो. इकडे कलाचे बाबा घरी पोहोचतात. ते खूप थकलेले असतात. त्यांना संगीता पाणी आणून देते आणि सांगते की आपल्या नैनासाठी एक स्थळ आलंय, कोल्हापुरातला डॉक्टर आहे आणि त्याला नैनाबद्दल सगळं माहिती आहे. बाबा म्हणतात चांगली गोष्ट आहे, परंतु संगीताला समजतं ते खूप थकलेत. ती विचारते तुम्ही इतके का थकले आहात, काय झालंय आज? तर बाबा सांगतात काही नाही, आता वय झालंय ना, मग थकवा तर येणारच, मी थोडा वेळ पडतो असं म्हणून ते तिथून निघून जातात. संगीताला त्यांची खूप काळजी वाटते. इकडे राहुल हा कला आणि अद्वैत या दोघांसमोर एक फाईल ठेवतो आणि सांगतो की एक दिवस मला एका वृद्धाश्रमातून फोन आला, त्यांनी सांगितलं की आम्हाला डागडुजी करायची आहे. तेव्हा मी करंट अकाउंटमधूनच त्यांना पैसे दिले आणि विचार केला की आपली कंपनी आहे, सगळेचे सगळे समजून घेतील. नंतर मी हे सगळं सेटल करणारच होतो, परंतु हा माझा गैरसमज होता. तू माझ्यावर संशय घेतला, मला जाब विचारला, याचं मला खूप वाईट वाटलं. आता काही वृद्धाश्रमाचं फाईल आहे, लेटर हेड आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, तेथे जाऊ शकता असं म्हणून राहुल तेथून निघून जातो. तेव्हा अद्वैतला वाईट वाटतं आणि तो म्हणतो पाहिलं का, तुझ्यावर विश्वास ठेवून मी माझ्या भावावर अविश्वास ठेवला, त्याला किती वाईट वाटलं. तर कला म्हणते एक नंबरचा खोटारडा आहे तो, हे जर सगळं खरं असतं तर कालच त्याने वृद्धाश्रमाबद्दल सांगितलं असतं. ही सगळी गोष्ट त्याने आजच तयार केली आहे आणि मी हे नक्कीच शोधून काढेल. तेव्हा अद्वैतलाही संशय येतो. कला तेथून निघून जाते तर सरोज तेथे येते आणि विचारते कला येथे का आली होती? अद्वैत सांगतो तिला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं, पण मी काही ऐकून घेतलं नाही आणि तिला हाकलून लावलं. तर सरोज म्हणते दोघांनी ठरवून घेत जा की कुणी काय बोलायचंय, तू एक सांगतोस ती एक वेगळी सांगते, मला काही सांगायचं नसेल तर नको सांगत जाऊ, पण खोटं नको बोलू असं म्हणून सरोज निघून जाते. त्यामुळे अद्वैतला खूप वाईट वाटतं. इकडे कला विचार करते की आता काय करायचं, राहुल विरुद्ध पुरावे कसे शोधायचे. तेवढ्यात तिला एक कल्पना सुचते आणि ती अद्वैतच्या रूम बाहेर येते. तर रूमचा दरवाजा लावलेला असतो. ती अद्वैतला फोन करते. अद्वैत झोपेतून उठतो आणि फोन उचलून विचारतो की काय झालं. तर कला म्हणते लवकर दार उघड, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अद्वैत दार उघडतो तर कला म्हणते मला ती वृद्धाश्रमाची फाईल दाखव, मी जाते आणि उद्या तिथे चौकशी करते. तर अद्वैत म्हणतो एवढ्या रात्री तुम्हाला त्यासाठी उठवलंय का? कला म्हणते तू उद्या सकाळी ऑफिसला निघून जाशील ना, मग मला वेळ नाही भेटणार. कला ही फाईल घेऊ लागते तर अद्वैत म्हणतो आधी प्लीज म्हणायचं. कला नाईलाजाने प्लीज म्हणते. अद्वैत तिला फोटो काढायला सांगतो आणि थँक्यूही म्हणायला लावतो. अद्वैतला खूप आनंद होतो की आज या आगाऊला मी प्लीज आणि thank you म्हणायला लावलं. दुसऱ्या दिवशी सकाळी वृद्धाश्रमात जायचं म्हणून कला पटापट कामं आवरत असते. रजनी विचारते काय झालं, तर कला सांगते मला खूप महत्त्वाचं काम आहे, बाहेर जायचंय म्हणून मी आवरते. तेवढ्यात सरोज तेथे येते आणि रजनीला सांगते की आज माझी मैत्रीण मिसेस सरदेसाई येत आहे, तिच्यासाठी काहीतरी गोड बनवा. कला विचारते त्या कोण आहेत, तर रजनी सांगते त्यांचा नवरा गेल्यानंतर त्यांनी बिझनेस चांगल्या प्रकारे सांभाळलाय, त्या खूप ग्रेट आहेत.
तेव्हा कला विचार करते की आज मला बाहेर जाता येणार नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत आणि कला हे दोघे वृद्धाश्रमात पोहोचतील, परंतु त्या दोघांमधील भांडणांमुळे तेथील माणूस आश्रम बंद करून तेथून निघून जाईल. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मी.